तुम्हाला सुख समृद्धी हवी असेल तर भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी करा हे उपाय. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून आपल्या क्षमतेनुसार दान केल्याने पितरांची आणि देवतांची कृपा प्राप्त होते. भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने तुम्हाला आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळते. सत्यनारायणाच्या कथेचे पठण केल्याने घरात सुख समृद्धी टिकून राहते. ह्या दिवशी जर तुम्ही गाय, कुत्रा, कावळा, मुंगी इत्यादींना अन्नदान केले तर तुमच्या जीवनातील अनेक समस्या दूर होऊ शकतात. या दिवशी घरात गंगाजल शिंपडल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. ह्या दिवशी योग आणि ध्यान केल्याने व्यक्तीला अलौकिक अनुभव मिळतात. नंबर तीन, वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर ह्या दिवशी पती पत्नीने चंद्राला दूध अर्पण करावे. असे केल्याने वैवाहिक जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. जे लोक अविवाहित आहेत आणि त्यांना योग्य जीवनसाथी शोधाय शोधायचा आहेत ते देखील ह्या दिवशी चंद्राला अर्घ्य देऊ शकता आणि चंद्राची पूजा करू शकता. भाद्रपद पौर्णिमेला देवी लक्ष्मीला ही विशेष फुले अर्पण करा. घरात महालक्ष्मी वास करेल. नंबर चार, भाद्रपद पौर्णिमेला पळशाची फुले घरी आणून घरात ठेवा. वास्तुशास्त्रानुसार पळशाचे फूल घरात ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा येऊ लागते. नंबर पाच, असे मानले जाते की भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी पांढऱ्या कपड्यात एक पळशाचे फूल आणि एक नारळ बांधून घरातील धनस्थानावर ठेवल्याने लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. नंबर सहा, भाद्रपद पौर्णिमेला दक्षिणा म्हणून दूध, दही, तांदूळ आणि तूप दान करण्याचे महत्त्व वाढते. संध्याकाळी नदीवर दिवा दान करा. असे केल्याने जीवनात आनंद मिळतो. नंबर सात, भाद्रपद पौर्णिमेपासून पितृ पक्ष सुरू होतो, म्हणून ह्या दिवशी पंचकर्म आणि श्राद्ध करावे. ह्या दिवशी कावळे, कुत्रे, गाय आणि मुंग्यांना अन्न आणि पाणी अर्पण करा. ब्राह्मणांना भोजन द्यावे. ह्यामुळे कुटुंबात सुख शांती नांदते. नंबर आठ, पिंपळाच्या झाडावर लक्ष्मीचा वास असल्याची श्रद्धा आहे. भाद्रपद पौर्णिमेला पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने पितरांचा आशीर्वादही मिळतो. पूर्वज सुखी आहेत. नंबर नऊ, पौर्णिमेच्या संध्याकाळी तुळशीपाशी तुपाचा दिवा लावा आणि येथे बसून श्री सुक्ताचे पठण करा आणि नंतर भगवान सत्यनारायणाची कथा सांगा. ह्याने घरात धन लक्ष्मी वास करते. नंबर दहा, सूर्यदोष दूर करण्यासाठी माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी प्रथम स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. त्यानंतर आदित्य हृदयसूत्राचे पठण करावे. ह्या दिवशी लाल चंदन, गहू आणि लाल वस्त्र दान करा. चंद्रदोष दूर करण्यासाठी ह्या दिवशी साखर आणि तांदूळ चंद्राला दान करा. मंगळाचा त्रास दूर करण्यासाठी ह्या दिवशी हरभऱ्याची डाळ, गूळ, लाल वस्त्र आणि तांब्याचे भांडे दान करावे. नंबर अकरा, बुध बळकट करण्यासाठी ह्या दिवशी आवळा, आवळा तेल आणि हिरव्या भाज्या भाज्यांचे दान करा. गुरुदोषामुळे वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील तर गुरुला आपल्या इच्छेनुसार पिवळी मोहरी, केशर, पिवळे चंदन, मका किंवा सोने दान करावे. नंबर बारा, शुक्रदोष दूर करण्यासाठी ह्या दिवशी कापूर, देशी तूप, लोणी, पांढरे तीळ यांचे दान करा. शनिदोष दूर करण्यासाठी शनीला काळे तीळ, तिळाचे तेल, लोखंडी भांडे, काळे कपडे इत्यादी दान करा. नंबर तेरा, पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीशी संबंधित असून माता लक्ष्मी पौर्णिमेच्या दिवशीच पिंपळाच्या झाडावर येते असे शास्त्रात सांगितले आहेत. म्हणून ह्या शुभ दिवशी पिंपळाच्या झाडाला मुळाला पाण्यात दूध मिसळून पाणी द्यावे आणि त्यानंतर धूप, दिवा आणि फुले अर्पण करावीत. यानंतर देवी लक्ष्मीचे ध्यान करताना पिंपळाच्या झाडाभोवती प्रदक्षिणा घाला. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि सुख समृद्धीची शक्यता निर्माण होते. नंबर चौदा, भाद्रपद पौर्णिमेला देवी लक्ष्मीला केशर असलेली खीर अर्पण करा. यानंतर दहा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींना खीर द्या. मुलींशी आदराने वागल्यानंतर आणि भोजन करून त्यांना देणगी द्या आणि नंतर त्यांचे आशीर्वाद घ्या. यानंतर घरातील ज्येष्ठ महिलेला खिरीचा प्रसाद द्यावा. त्यानंतर संपूर्ण कुटुंबाने प्रसाद घ्यावा. असे केल्याने द देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि कर्जापासून मुक्ती मिळते. नंबर पंधरा, भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी स्तोत्राचा पाठ करा. असे केल्याने माता लक्ष्मीच्या कृपेसोबत पितृदोषापासूनही मुक्ती मिळेल. यासोबतच जीवनात प्रगतीचा मार्ग मिळेल आणि कुटुंबातील सर्व सदस्यांची प्रगती होईल. नंबर सोळा, आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी भाद्रपद पौर्णिमेला चंद्र उगवताना चंद्राला दूध अर्पण करताना ओम श श श सह चंद्राय नमः ह्या मंत्राचा जप करत राहा. असे केल्याने नोकरी आणि व्यवसायात प्रगती होते आणि पैशाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळते. अशा प्रकारे पती पत्नीने मिळून अर्घ दिल्यास त्यांचे जीवन अखंड राहते. यासोबतच आरोग्यही प्राप्त होते.
नंबर सतरा, भाद्रपद पौर्णिमेला लक्ष्मी पूजनाचे महत्त्व. पौर्णिमेच्या संध्याकाळी आणि रात्री लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. ह्या रात्री लक्ष्मीची उपासना केल्याने धनसंपत्तीची प्राप्ती होते. शास्त्रानुसार ह्या दिवशी कनकधारा सूत्राचे पठण करणे खूप लाभदायक असते. नंबर अठरा, पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर वास करते असे मानले जाते. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा आणि प्रदक्षिणा केल्याने देवी लक्ष्मीची कृपा सदैव भक्तावर राहते आणि त्यांच्या संपत्तीमध्ये वाढ होते. तसेच भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी ऋषींच्या नावाने दान करावे, कारण ह्या दिवशी ऋषींचे श्राद्ध केले जाते. यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण असते. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.